जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्र. आजचा लाईव्ह व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचा एक प्रामाणिक उद्देश आहे. माझं नाव डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ, जलतारा जनक. जलतारा ही संकल्पना 2020ला माझ्या स्वतःच्या शेतात, मुक्काम पोस्ट वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे मी परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजींच्या आशीर्वादानं आणि माझे मित्र अमेरिकेत राहतात मनु निंबोधरी यांच्या सहकार्यातून 2020ला माझ्या स्वतःच्या शेतात मी याचं संशोधन केलं. शेत पुनर्भरणाचा कार्यक्रम आहे. आज आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर दोन संकट आहेत. एक तर पाणी पातळी प्रचंड खोल गेली आहे म्हणून आपले उत्पन्न कमी झालेत आणि त्याचा परिणाम आपल्या आर्थिक जीवनावर झाला आहे. आणि दुसरं संकट जे या वर्षी मागच्या एक महिन्यापासून तमाम महाराष्ट्रातला नाही भारतातल्या विविध भागातला शेतकरी अनुभवतोय, ढगफुटीसारखे पाऊस येत आहेत. 4-4, 5-5 दिवस सलग पाऊस लागून राहिला आहे आणि प्रचंड पाणी शेतामध्ये साचून राहिल्यामुळं हातातोंडाशी आलेला आपला घास त्या अतिवृष्टीच्या पाण्यामुळे आपल्या हातून निघून चाललाय. तर या दोन्ही संकटातून माझा मायबाप शेतकरी वाचावा यासाठी जलताराचं संशोधन मी केलं आणि या दोन्ही संकटावर जलतारांना पर्याय दिलेला आहे. हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण गेल्या 5 दिवसापासून मराठवाड्यामध्ये प्रचंड पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. आमच्या वाटूरला माझ्या या शेतामध्ये सारखे 3 दिवस झालेत मुसळधार पाऊस पडतोय. जिकडं पाहावं तिकडं पाणी पाणी झालेलं आहे, ओढे नाले एक झालेले आहेत, सगळ्या शेतांमध्ये पाणी पाणी साचलेलं आहे. पण आणि मग याच साचून राहिलेल्या पाण्यामुळं जे पिकांचं नुकसान होतंय यामुळं पुरता शेतकरी हतबल झालाय. मी न्यूज चॅनलवर पाहतोय, त्याच्यानंतर बऱ्याच जणांचे फेसबुकवर व्हिडिओ पाहतोय की अतिवृष्टीमध्ये आमचे पिकं वाहून गेले, आमचे पिकं पिवळे पडतायत, पाणी साचून राहिल्यामुळं आता हे पाणी कधी जमिनीमध्ये मुरणार आणि पुढच्या पेरण्या पण होतील का नाही होतील या विवंचनेमध्ये माझा मायबाप शेतकरी आहे. म्हणून मी मुद्दाम होऊन तुम्हाला माझ्या शेतात, कारण माझं शेत म्हणजे काही दुसऱ्यांच्या शेताच्या व्यतिरिक्त असं काही नाहीये, पण मी जो प्रत्येक एकरामध्ये 1-2 जलताराचे 5x5 आणि 6 फूट खोलीचे शोषखड्डे नैसर्गिक उताराला केलेले आहेत, जिथं पाणी येऊन साचतं आणि त्याच्यात दगड भरलेले आहेत, त्यातून ते पाणी त्या खड्ड्यातून जमिनीमध्ये निचरा होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर चालू आहे. चौथा दिवस आहे, प्रचंड पाऊस पडतोय. काल रात्री 1 वाजता पाऊस सुरू झालेला आहे, आणखीनही पाऊस आहे. आणि मी मुद्दाम तुम्हाला दाखवतोय की हे माझं 4 एकरचं क्षेत्र आहे. या 4 एकरमध्ये 2 एकर सोयाबीन आहे आणि 2 एकर कपाशी आहे. आणि आता ह्या 4 एकरचं अत्यंत बॉटम असलेला पॉइंट आहे हा एक आणि माझ्या गोडाऊनच्या पलीकडे एक. बाकी या 4 एकरमध्ये 4 जलतराचे शोषखड्डे आहेत. मी चारही जलतराचे शोषखड्ड्यांचे जिओ टॅगिंग फोटो तुम्हाला आत्ता टाकतोय. आणि जेव्हा केव्हा पाऊस उघडल, उद्या उघडला तर इथंच उभा राहून मी परत तुम्हाला जिओ टॅगिंगचा फोटो टाकणार आहे. कारण आज तुम्ही पाहत असताल की या सगळ्या क्षेत्रामध्ये पाणी साचलेलं आहे, पण माझा वरचा जलताराचा शोषखड्डा जो आहे त्यात एक थेंबही पाणी नाहीये आणि त्या सगळ्या कपाशीमध्ये तुम्हाला एक थेंबही पाणी कुठं दिसणार नाहीये. परत दुसऱ्या बॉटमला जो आहे तिथं थोडं पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी किती वेळामध्ये या पाण्याचा जमिनीमध्ये निचरा माझा जलताराचा शोष खड्डा करणार आहे याचा दुसरा जिओ टॅगिंग फोटो, एकतर आज पाऊस उघडला तर 24 तासाची लिमिट आहे, 24 तासामध्ये या पाण्याचा निचरा होईल. खूप खूप झालं तर 2 दिवसामध्ये पाण्याचा निचरा होईल. जे पाणी 15-15 दिवस साचून हे सोयाबीन पूर्णपणे पिवळे पडतायत, तुरी उबळतायत, कपाशी पिवळ्या पडतायत, हे सर्वदूर तुम्ही तुमच्या शेतामध्ये अनुभवत असताल. पण माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही प्रत्येक एकरामध्ये नैसर्गिक उताराला जर 5 बाय 5 आणि 6 फुटाचा एक जलताराचा शोष खड्डा केला, 5.5 फूट दगडाने तो भरला तर आलेलं सगळं पाणी त्या शोष खड्ड्यातून जमिनीमध्ये जातं आणि जमिनीची पाणी पातळी वाढते, सोबत पाण्याचा निचरा होतो आणि पिकं वाचतात. आता याचं एक साधं उदाहरण मी तुम्हाला सांगतो की आता हे माझं सोयाबीन पाण्यात आहे, हे तुम्ही पाहत असताल, समोर या थोडं, हे पाहत असताल तुम्ही, हे पाण्यात आहे. आणि पावसाळा म्हणजे आता कोणता महिना चालू आहे शेतकरी मित्र, ऑगस्टची 18 तारीख आहे आज. जून, जुलै आणि ऑगस्ट म्हणजे जवळपास 2.25 महिने पावसाळा सुरू झालेला आहे आणि आता परतीच्या मान्सूनचा काळ सुरू होणार आहे. इथं आतापर्यंत कमीत कमी या लवणामध्ये प्रत्येक पावसामध्ये पाणी साचलेलं आहे आणि यावर्षी मुसळधार पावस चालू आहेत. तुम्हाला कुठं वाटतं का एक जणाला तरी की या सोयाबीनचं एखादं पान तरी पिवळं झालेलं आहे किंवा याच्या शेंगावर काही परिणाम झालेला आहे का? तुम्ही पाहू शकता. याचं कारण काय आहे? आता जरी हे पाण्यात असलं तरी पाऊस थांबल्याबरोबर 24 तासाच्या आत जलताराच्या शोष खड्ड्यामधून या पाण्याचा निचरा होतो आणि इथं वापसा होते. म्हणजे जलतारा पाणी निचरा करणारं सगळ्यात मोठं माध्यम आहे. मला खूप वाईट वाटतं, मी आज बऱ्याच न्यूज चॅनलवर व्हिडिओ पाहतोय, ढगफुटी झाली, गाव पाण्यात गेलं, माझ्या मायबाप शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं सोयाबीन, कपाशी, तूर ही पूर्ण पाण्यामध्ये डुबून गेलेली आहे. आणि मग आपण सरासरी काय करतो शेतकरी मित्र, पाणी साचून राहिल्याच्या नंतर पाण्याला बाहेर काढायचं तर बांध फोडून पाण्याला बाहेर काढून देतो. म्हणजे ते पाणी आपल्याला पर्यायानं बाहेर काढावं लागतं. पण जलताराचा शोष खड्डा जर त्या एकराच्या नैसर्गिक उताराच्या कोपऱ्यात असेल तर ते पाणी जमिनीच्या भूगर्भात जाईल. म्हणजे बघा तुम्ही काय शोकांतिका आहे माझ्या मायबाप शेतकऱ्यांची. म्हणजे अतिवृष्टीमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे हातातोंडाशी आलेला घास निघून चालला, रान चिभडतं, रब्बीच्या पेरण्याला वापसा होत नाही आणि डिसेंबर संपला की विहिरीतले पाणी आटायला लागले तर आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये प्यायला पाणी नाहीये. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. या सगळ्यांमधून माझ्या मायबाप शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी मी 2020ला जलताराचं संशोधन केलं. माझ्या 50 एकरमध्ये 6 शोषखड्डे केले. मित्रो, पाहण्याजोगे पिकं येतं.
इतका प्रचंड पाऊस होतोय तरी पण मी आता तुम्हाला दाखवतोय की 3 दिवसाच्या पावसामध्ये कापसामध्ये तुम्हाला थोडं तरी पाणी दिसतंय का? कारण हा लवणाचा भाग आहे म्हणून इथं सगळं पाणी आलंय. वरच्या जलताराच्या शोषखड्ड्यामध्ये आलेलं सगळं पाणी जशाला तसं जमिनीमध्ये चाललंय. परत एक इथं एक शोषखड्डा आहे तो पण दाखवतोय, आणि तिकडच्या बाजूला लवण आहे तिथं पण थोड्याफार प्रमाणामध्ये जसं पाणी येतंय तसं जमिनीमध्ये मुरतं. तर हा चमत्कार जलतारानं मायबाप शेतकऱ्यांना केलाय. म्हणून आज तमाम महाराष्ट्रातल्या नाही भारतातल्या शेतकऱ्यांना जलताराने एक आत्मविश्वास दिलाय. प्रत्येक जणांनी जलताराचे व्हिडिओ माझे बघा. तुम्हाला वाटत असेल मार्गदर्शन पाहिजे तर गावात कार्यक्रम ठेवा. मी माझ्या जीवनाला शेतकऱ्यांसाठी समर्पित केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी 1000 किलोमीटर असू द्या, 2000 किलोमीटर असू द्या, मी माझ्या सेवकांच्या जलताराच्या टीमला घेऊन तुमच्या शेतात येईल, तुमच्या गावात येईल. तुम्हाला जलतारा कसा करतात हे पण मी तुम्हाला सांगल. बस एकच उद्देश आहे की आता शेतकऱ्यांनी आंदोलनं करणं किंवा मागणं हे आपल्याला सोडायचं. शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे. पाणी असेल तर शेती आहे. आणि बघा ना तुम्ही, आज जलतारानं आपल्याला पाणीदार पण बनवलंय. 2020ला या माझ्या भूमीत संशोधन केल्यावर मंठा, परतूर आणि जालना तालुक्यातल्या 200 गावामध्ये आम्ही 1,75,000 जलताराचे शोषखड्डे केलेत. आमच्या तालुक्यातल्या कुठल्याही गावांना जाऊन विचारा की कितीही पाऊस पडू द्या, लोक सांगतायत पाण्याचा निचरा झाला. आत्ता मला बीड जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याचा फोन आला होता, सर म्हणे मी तुमचा व्हिडिओ पाहून एक शोषखड्डा केला, आमच्या गावात एवढा पाऊस पडला पण कुणाच्याही विहिरीला पाझरं लागले नाहीत आणि त्या खड्ड्यात पाणी जाऊन माझ्या विहिरीला पाझरं लागलेत. म्हणजे हा चमत्कार आहे जलताराचा आणि याला वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. ही अत्यंत सरळ सोपी पद्धत आहे. याला काय लागतं, एक JCB machine, खड्डा करायला आणि त्यात टाकायला दगड लागतात. मार्गदर्शन मी उभा आहे तुमच्या सेवेसाठी, कधीही तुम्ही बोलवा. तर शेतकरी मित्र, पाण्याच्या निचऱ्यासाठी आणि भूगर्भातील पाणी पातळी वाढवण्यासाठी जलसंधारणातली सरळ सोपी, कमी वेळेमध्ये, कमी पैशामध्ये आणि दीर्घकालीन टिकणारी ही ट्रीटमेंट आपण शोधली आहे. ती फक्त शेतकऱ्यांच्या विकासासाठी, आपलं आर्थिक उत्पन्न वाढावं यासाठी आणि माझा तरुण शेतकऱ्यांचा मुलगा शेती व्यवसायात यावा, 12 महिने पाणीदार आणि बागायती शेती करावी आणि चांगल्या पद्धतीचे पैसे कमवून राहणीमान सुधारावं माझ्या मायबापाचं आणि त्याचा शैक्षणिक दर्जा सुधारावा यासाठी जलतारानं खूप मोठी क्रांती केलेली आहे. आज जलतारा भारतभर जगभर पोहोचलेला आहे. तर असो, परत मी मूळ मुद्द्यावर येतो की हे पाणी आज मी तुम्हाला या पाण्याचा इथं उभा राहून जिओ टॅगिंगचा फोटो टाकलाय. पाऊस थांबला आणि उघडीप झाली की मी बरोबर पुन्हा इथं येऊन दुसरा जिओ टॅगिंगचा फोटो टाकणार आणि त्यावेळी तुम्ही पाहत असताल. आणि मला प्रमाण देण्याचं काम नाहीये. 2.25 महिन्याच्या पावसामध्ये इथं आतापर्यंत कमीत कमी 20 ते 25 वेळा पाणी साचलंय, तरी पण सोयाबीनचं एक तरी पान इथं तुम्हाला वाळलेलं दिसतंय का? हिरवं गार सोयाबीन आहे, नाही तर त्या सोयाबीनमध्ये ह्या सोयाबीनमध्ये तुम्हाला फरक दिसला असता, हे निश्चित आहे तेवढंच. तर आज तुम्हाला मी दुसरा जलताराचा शोषखड्डा दाखवतो की ज्याच्यामध्ये आलेलं सगळं पाणी त्याचा पूर्ण निचरा झालेला आहे.
हे बघा शेतकरी मित्र, तुम्ही बघू शकता त्या सोयाबीन पासून थोडं मी कपाशीच्या वर आलेलो आहे. हा माझा कापूस आहे, तुम्ही पाहत असताल. या इकडे ह्या सरीमध्ये दाखवा सगळं पूर्ण, कुठेही एक थेंब पाणी साचलेलं नाहीये, कुठेही नाहीये. ऍक्च्युली हा पण या 2 एकर कापसाचा बॉटम पॉइंट आहे, ज्या बॉटम पॉइंटला पावसाचं पाणी वाहून येतं आणि या जलताराच्या शोषखड्ड्याच्या माध्यमातून हे पूर्णपणे जमिनीमध्ये मुरलं. तुम्ही पाहत असाल, तुम्हाला मी दाखवतोय, हा जलताराचा शोषखड्डा आहे, बघून घ्या तुम्ही. हे सगळं आलेलं पाणी तुम्हाला ह्या वगळा दिसत असतील, बारीक झूम करून दाखवा हे सगळं. बस, हे इथून पाणी खाली उतरलेलं आहे, इथून पाणी खाली उतरलेलं आहे या भागातलं. आणि तुम्ही हे सगळं चित्र पाहत असताल, तुम्ही पाहू शकता, हे या कापसाची क्वालिटी पाहू शकता. तुम्हाला या सऱ्यामध्ये दिसत असेल कुठं थेंब तरी पाणी आहे का, तर हा जलताराचा परिणाम आहे. हा जलताराचा खऱ्या अर्थानं चमत्कार आहे. कितीही पाऊस पडू द्या, बस पाण्याचा निचरा करतो. आज व्हिडिओ करण्याचा एक प्रामाणिक उद्देश होता की आज मी प्रत्येक टीव्ही चॅनलवर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतातली पाण्यामुळं वाहून गेलेली माती, फुटलेले बांध, पिकांचं झालेलं नुकसान याचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर त्यामुळं मला आज मुद्दाम असं वाटलं की एक वेगळा विषय घेऊन डायरेक्टली शेतकऱ्यांना प्रमाण द्यावं आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवावा. यातून एकच संदेश मला तुम्हाला द्यायचा आहे की तुम्ही प्रत्येक एकरामध्ये प्रत्येक उताराला 5 बाय 5 आणि 6 फुटाचा शोष खड्डा करा, त्याला दगडानं भरून घ्या, आलेलं सगळं पाणी त्याच्यातून जमिनीत जातं, पाणी पातळी वाढते, पाण्याचा निचरा होतो, माती थांबते आणि यातून 4 महिने पाणी जाऊन ओलावा टिकतो, जीवजंतू जगतात. आणि तुम्ही पाहत असताल या कापसाची क्वालिटी पाहून घ्या तुम्ही एखाद्या वेळेस, सोयाबीनची क्वालिटी कशा पद्धतीनं आहे. तर आज म्हणजे एवढ्या पावसामध्ये पण मी या सोयाबीनमधून या कापसामधून चालतोय आणि तुम्ही पाहत असताल या इकडं थोडंसं म्हणजे निचरा झाल्यामुळं आज कापसाची क्वालिटी तुम्ही पाहत असताल. आणि याला काही असे फार मोठाले खतं औषधं काही दिलेले नाही आहेत, कारण याचं कारण असं आहे की 5 वर्षापासून हे जलताराचे शोषखड्डे काम करतायत. कोणतं? इथल्या जीवजंतूंना 12 महिने जिवंत ठेवतायत. ऑटोमॅटिकली सूक्ष्म अन्नद्रव्य माझ्या पिकाला मिळायला लागलेत, म्हणून ही ग्रोथ आहे. नाही तर हे जे शेत आहे ना, या शेतात आमच्या वडिलानं म्हणजे अक्षरशः हे बाजरं पेरणारं किंवा कडूळ पेरणारं किंवा आमच्या जनावरांना चारा पेरणारं शेत आहे. चुनखड आहे, चुनखड.
बस या चुनखडीवर या पद्धतीनं हे नंदनवन फुललंय. याच्या पाठीमागचं एक सक्सेस आणि याच्या पाठीमागचं सगळ्यात मोठं तंत्र सांगतोय फक्त जलतारा. तुम्ही हे पाहत असाल सोयाबीन कशा पद्धतीनं सोयाबीनची क्वालिटी आहे पाहू शकता तुम्ही. शेंगा भरायला लागलेल्या आहेत आणि मला गॅरंटी आहे कितीही पाऊस पडू द्या, माझा जलतारा पाण्याचा निचरा करणार आणि हे आलेलं सगळंची सगळं पीक 100% माझ्या पदरात पडणार. म्हणून सांगण्याचा उद्देश फक्त एकच आहे शेतकरी मित्र हो, की आज या तंत्रज्ञानाचा अवलंब करून आपण प्रत्येक एकरामध्ये एक शोषखड्डा करावा आणि आपल्या पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था करावी आणि हेच पाणी 4 महिने जमिनीत जाऊन परत तुमच्या त्या क्षेत्रामधली पाणी पातळी वाढवणार आणि आपल्या विहिरी 12 महिने चालणार. या 4 एकर मधल्या तिसऱ्या शोष खड्ड्याकडे मी तुम्हाला घेऊन येत आहे मुद्दा म्हणून. दाखवा, हे तंत्र आहे सगळं. हा जो बोर्ड तुम्ही पाहतायत इथं हजारो शेतकरी प्रत्यक्ष जलतारा प्रक्रिया काय आहे हे पाहण्यासाठी इथं येत आहेत, प्रेरणा घेत आहेत. हा जलताराचा शोषखड्डा आहे. इथं पण पाणी येऊन जमिनीमध्ये मुरतं. तुम्ही पाहत असताल याच्यातून पाणी गेलेलं. आता इथं काहीच नाहीये, पूर्ण कोरडं आहे आणि हा जलताराचा सगळा पॅटर्न आहे. आता चौथा बॉटमचा एक खड्डा मी तुम्हाला दाखवतोय, त्या खड्ड्याकडे आपण जाऊया. शेतकरी मित्र, मी दुपारी या शेतामध्ये आलो होतो. खरं सांगतो मी तुम्हाला, मी विसरलो त्यावेळी याचा फोटो काढण्याचा. हे इथं सगळं पाणी साचलेलं होतं पूर्ण आणि या शोषखड्ड्यामध्ये प्रचंड पाणी साचलेलं होतं. मग मी आमच्या गड्याला, त्या पाण्याला थोडासा मार्ग नव्हता, गवत उगवलेलं होतं, थोडंसं माती साचलेली होती, म्हणून खोरं घेऊन बोलवलं आणि त्याला सांगितलं की अरे याला थोडंसं एक दांड कर, हे पाणी आपण आपल्या जलताराच्या शोषखड्ड्याकडे काढून देऊ. त्याने इथून इथं साचलेल्या प्रत्येक पाण्याला थोडा दांड काढून दिला आणि या दांडानं ते पाणी या खड्ड्यामध्ये आलं. म्हणजे 2 घंटे झाले असतील ही प्रक्रिया करून. आणि 2 घंट्याच्या नंतर तुम्ही पाहत असाल की वर एक थेंबही पाणी नाही आणि खड्ड्यात पण एक थेंब पाणी नाहीये. पूर्णची पूर्ण जमीन पाणी ही जमिनीमध्ये मुरलेलं आहे. थोडंसं जवळ आणून झूम करून दाखवा तुम्ही, हे कशा पद्धतीनं हे पाणी उतरलेलं आहे आणि या खड्ड्यामध्ये जाऊन मुरलेलं आहे. आणि याचं प्रमाण तुम्ही पाहत असताल की 3 दिवस प्रचंड पावसानं हे पाणी सगळं साचलेलं आणि सोयाबीनची क्वालिटी, कापसाची क्वालिटी मी तुम्हाला दाखवलेली आहे. इथून एकच संदेश मला तुम्हाला द्यायचा आहे की शेतकरी मित्र, जलतारा ही अत्यंत सरळ, सोपी, साधी, तांत्रिकदृष्ट्या योग्य पद्धती आहे. आलेलं सगळं पाणी त्याच्यातून चाललेलं आहे. आता हे तुम्ही पाणी पाहत असताल, बस याचा पण एक जिओ टॅगिंग फोटो काढून घ्या.
आणि पाऊस उघडल्याच्या नंतर तिथला फोटो, जे पाणी आज साचलेलं आहे, मी तिथून व्हिडिओ केलता आणि हा फोटो मी तुम्हाला आज जर पाऊस उघडला तर उद्याच्या टायमिंग नुसार हा जिओ टॅगिंगचा फोटो तुम्हाला टाकल. म्हणजे इतक्या अल्प काळामध्ये, इतक्या कमी वेळेमध्ये पाण्याचा निचरा करणं आणि हे पाणी जमिनीत जाऊन भूगर्भातली पाणी पातळी वाढवणं, ओलावा टिकणं, जीवजंतू 12 महिने जगणं आणि पुन्हा बांध फुटायचं कामच नाहीये. माझ्या 50 एकरमधला एकही बांध 5 वर्षापासून फुटत नाही आणि लोकांच्या शेतात माझं पाणी जात नाही, म्हणजे वादच संपलेले आहेत. असं सगळ्या दृष्टीनं आर्थिक समृद्धता आणणारे हे तंत्र गुरुदेवांच्या आशीर्वादानं आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून, जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये करावं ही प्रार्थना करतो. तुम्हाला काय मदत लागत असेल मार्गदर्शनाची, कार्यशाळा ठेवायच्या असतील, प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवायचे असतील तर माझ्याशी संपर्क करा. मी सदैव माझ्या टीमसहित 200 मुलांसहित तुमच्या सेवेसाठी तयार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आपले मत निश्चित कळवा. आणखीन काही जर तुम्हाला माहिती असेल तर वेळोवेळी तुम्ही संपर्कात राहा, प्रोत्साहन द्या आणि कुणाचीही वाट न पाहता बस आपल्या शेतामध्ये हे तंत्र करा आणि पाणीदार बना, बागायतदार बना, आर्थिक समृद्ध बना आणि येणाऱ्या पिढीमध्ये बळीराजा आणि माझा मायबाप शेतकरीच हा समाजाचा मुख्य बिंदू आहे, होता आणि राहणार आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे. त्याचं योग्य नियोजन करणं हे जलतारा या टेक्निकनं मला कल्पना सुचली, मी ती प्रत्यक्षात आणली आणि माझ्या जीवनाचा एकच उद्देश आहे की माझ्या मायबाप प्रत्येक शेतकऱ्याला हे तंत्रज्ञान त्याच्या शेतामध्ये पोहोचवणं आणि त्याला आर्थिक समृद्ध करणं. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला निश्चित आपलं मत कळवा आणि आम्हाला प्रोत्साहन द्या. जय गुरुदेव, राम राम. जय गुरुदेव शेतकरी मित्र हो, काल मी एक लाईव्ह व्हिडिओ केला होता. 4 दिवसापासून 3 दिवसापासून मागच्या मुसळधार पाऊस येतोय आणि ह्या माझ्या 4 एकरच्या परिक्षेत्रात 2 एकर कापूस आणि 2 एकर सोयाबीन आहे. इथं या लवणाला प्रचंड पाणी साचलेलं होतं. या 4 एकरमध्ये 4 जलतारा शोष खड्डे आहेत. आणि आता आपण पाहत आहात, मी काल दुपारी 3:30 ते 4च्या दरम्यान याच जागेवर उभा राहून तुम्हाला एक जिओ टॅगिंगचा फोटो पाठवला होता की इथं प्रचंड पाणी साचलेलं होतं आणि बरोबर 24 तासाच्या नंतर परत मी त्याच जागेवर उभा आहे. उगाच थोडंसं पाणी शिल्लक आहे कारण ते लवणात असल्यामुळं ते जलताराच्या शोष खड्ड्याकडे जात नाहीये. पण जेवढं काही काल पाणी होतं त्यापैकी 90% पाणी हे जलताराच्या शोष खड्ड्यामधून जमिनीमध्ये मुरलं. आणि काल जिओ टॅगिंगचा जलतारा शोष खड्ड्याचा भरलेला फोटो माझ्या कॅमेरामॅननं किंवा व्हिडिओ करणाऱ्यानं पाठवला होता, त्याचा आता जिओ टॅगिंग फोटो पाठवतोय. आणि मी जिथं उभा होतो तेच कालचे पावलं आहेत, त्याच पावलावर मी आता उभा आहे. तर जवळपास तुम्ही पाहत असताल हे सगळं साचलेलं पाणी पूर्णपणे जमिनीमध्ये मुरलेलं आहे, पूर्णपणे. हे तुम्ही पाहत असताल, हे बघा, हे हे बघा पूर्णपणे की ज्या ठिकाणी मी काल उभा होतो, म्हणजे 24 तासामध्ये या पाण्याचा पूर्णपणे निचरा झाला आणि तो निचरा हा जलताराच्या शोष खड्ड्यानं केलेला आहे. म्हणून शेतकरी मित्र हो, कितीही पाऊस पडू द्या, कितीही पाणी साचू द्या, पुढे भैया तू थोडं जलताराच्या शोष खड्ड्याच्या माध्यमातून ये पुढे आणखी हे सगळं बघून घ्या. हे पाणी आलेलं हे बघा, हे मला तुम्हाला मुद्दाम होऊन या ठिकाणी दाखवायचंय. हे बघा कशा पद्धतीनं या खड्ड्यामध्ये या पाण्याच्या वघळा पडलेल्या आहेत. हे पाहून घ्या तुम्ही हे सगळं. आणि या शोष खड्ड्याच्या माध्यमातून पुढे ये थोडं, पूर्ण पाण्याचा निचरा झाला. जे शोष खड्डा काल पूर्ण पाण्यानं तुडुंब भरलेलं होतं त्या पूर्ण खड्ड्यातून पाणी जमिनीमध्ये मुरलं. आणि तुम्ही पाहत असाल की काल जे अतिवृष्टीमुळे या कोपऱ्यामध्ये लवणात पाणी साचलेलं होतं ते जवळपास पाणी आता पूर्ण त्याचा निचरा झालाय. आणि आता जर पाऊस थांबला तर आणखीन एक दिवसामध्ये याच्यामध्ये पायथाम होईल आणि 2 दिवसामध्ये याच्यामध्ये वापसा होईल. सांगण्याचं तात्पर्य एक आहे की शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. एकतर आलेल्या पावसाचं पाणी वाहून चाललंय, जमिनीमध्ये मुरण्याचा प्रश्न नाहीये, म्हणून पाणी टंचाई झाली आहे. डिसेंबर जानेवारीमध्ये विहिरी आटायल्यात. आणि आता आपण पाहत असताल इथं ढग फुटला, तिथं ढग फुटला, इथं अतिवृष्टी झाली, अख्खे पिकं पाण्याखाली गेले आणि त्यामुळं ते पाणी साचून राहून पिकं सडायला लागलेत, माती वाहून चालली आहे. आणि कित्येक दिवस ते पाणी साचल्यामुळं रानची भरतंय, पाणी उफानतंय. म्हणजे करायचं तर काय करायचं? पण परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं, माझे मित्र मनू निंबोधरी यांच्या सहकार्यानं 2020ला मी याच भूमीमध्ये जलतारा प्रकल्पाचं संशोधन केलं. प्रत्येक एकराच्या उताराला एक 5 बाय 5 6 फुटाचा शोष खड्डा केला, त्याला दगडानं भरलं, आलेलं सगळं पाणी त्या दगडातून जमिनीमध्ये चाललं, पाण्याचा निचरा व्हायला, भूगर्भातली पाणी पातळी वाढली. आता या 25 एकरमध्ये एक विहीर आहे काठोकाठ भरली आहे, दुसऱ्या 25 एकरमध्ये एक विहीर आहे ती काठोकाठ भरली आहे, त्या 25 एकरमध्ये 30 शोष खड्डे आहेत, या 25 एकरमध्ये 30 शोष खड्डे येतात आणि या 4 एकरच्या प्लॉटमध्ये 4 शोष खड्डे येतात. काल मी तुम्हाला परत एक शोष खड्डा दाखवला होता ज्याच्यामध्ये थोडं पाणी दिसत होतं, तर तो पण पूर्णपणे मी सकाळीच येऊन पाहिलं तर पूर्ण त्याचा निचरा झालेला आहे. सांगण्याचं तात्पर्य एक आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये एक किंवा दोन, मी तर आता एक या निष्कर्षापर्यंत पोहोचलोय, कारण 6 वर्षाचा माझा अनुभव होता की एकरी एक शोष खड्डा करा. पण आता अतिवृष्टीचे पाऊस प्रचंड प्रमाणामध्ये पडतायत आणि पिकं पाण्याखाली जात आहेत, म्हणून मी असं सांगल की आता एकरी 2 5 बाय 5 आणि 6 फुटाचे नैसर्गिक उताराला एकदम बांधाच्या कडीला, आता माझा खड्डा कुठे आहे? बांधाच्या कडीला आहे, माझं काहीच नुकसान नाही झालं त्याच्यामध्ये की माझी जागा नाही पडली. तो खड्डा कुठे आहे? थोडासा बांधाच्या आत आहे, पण माझं काही असं फार मोठं नुकसान नाही झालं, उलट माझं होणारं नुकसान त्या खड्ड्यानं वाचवलं. या तुम्हाला मी दाखवतो दुसरा खड्डा.
तर अशा प्रत्येक एकरामध्ये 2 शोषखड्डे करावेत असं मी आज या अतिवृष्टीच्या पावसाच्या नुकसानीला बघून मी माझ्या मायबाप शेतकरी बांधवांना अशी विनंती करतो की प्रत्येक कोपऱ्यामध्ये जिथं नैसर्गिक उतारे, हा आता माझ्या या कपाशीच्या 2 एकर मधला नैसर्गिक उतारे तुम्ही पाहू शकता, सगळं पाणी याच्यामध्ये आलंय आणि आता या कापसामध्ये पायथाम झाली आहे. त्या कोपऱ्याला सोयाबीनच्या तिथं उतारे, तिथल्या पाण्याचं पायथाम झाली आहे, त्या कोपऱ्याला उतारे, त्या कोपऱ्याला, त्या कोपऱ्याला उतारे, त्या कोपऱ्यातला पाण्याचा निचरा झालाय. म्हणून एकरी 2 शोषखड्डे करा, त्याला दगडानं भरा आणि 4 महिन्यातलं पाणी हे जमिनीत जाईल, पाणी पातळी प्रचंड वाढल, पाण्याचा निचरा होईल, म्हणजे रान चिभडणार नाही, पाणी उफारणार नाही. सारखा ओलावा टिकल्यामुळं तुम्हाला खत कमी प्रमाणामध्ये उपयोगात येईल. माझा अनुमान आहे की 2 वर्ष या खड्ड्यातून पाणी सतत जाऊन ओलावा 12 महिने टिकतो आणि जीवजंतू 12 महिने टिकतात, जे अन्नद्रव्य निर्माण करून पिकाची क्वालिटी वाढवतात. बघा तुम्ही आता हे चुनखड रान आहे, या चुनखड रानामध्ये ह्या कापसाला आलेला बहार तुम्ही पाहत असताल. हा, हे पहा, हे पाते कसे लदबदून गेलेले आहेत, बघून घ्या तुम्ही. हे कशाचं वैशिष्ट्य आहे? हे इतके सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत इथं, जीवजंतू येतं की त्याने हे अन्नद्रव्य निर्माण केले आणि त्याचा परिणाम या पिकावर आलेला आहे. म्हणून सर्वांगीण शेतकऱ्यांना समृद्ध करणारा हा जलतारा प्रकल्प आहे. हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचा माझा प्रामाणिक आणि इमानदारीचा उद्देश एकच आहे की शेतकरी आज हतबल झालेला आहे, निराश झालेला आहे. म्हणून या निराशेतून आणि या हतबलतेतून माझ्या मायबाप शेतकऱ्यांना बाहेर काढून त्याला समृद्धतेचा मार्ग देण्यासाठी आपण जलतारा करावा, कारण जलतारा हा शेतकऱ्यांचा आर्थिक समृद्धीचा मार्ग आहे. शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे. आणि काय दुर्दशा आहे आपली, आता अतिवृष्टीमध्ये पाणी काढून देतोय, पाणी नुकसान करतंय आणि डिसेंबरच्या नंतर टँकरची वाट पाहतोय, विहिरी कोरड्या पडायला लागल्यात. गणित चुकायलंय कुठं शेतकरी मित्र आपलं? कारण आतापर्यंत शाश्वत जलसाठे हे जमिनीच्या वर निर्माण झालेले आहेत. धरणं असतील, नद्यावरचे बंधारे असतील, केटीवेअर असतील, त्यामधलं अर्ध पाणी हे वाढलेल्या तापमानामुळं बाष्पीभवन उडतंय आणि त्याचं पर्क्युलेशन पूर्ण एरियामध्ये होत नाही. म्हणून आज जी गरज आहे भूगर्भातला पाणी साठा वाढवणं, कारण मी नेहमी सांगत आलेलो आहे माझ्या व्हिडिओमधून की 50 वर्षापूर्वी माझ्या आजोबाच्या काळात 50 फुटावर पाणी होतं, आज ते 500 फुटावर गेलंय. याचं कारणच हे भूगर्भातला पाणी साठा कमी झालाय. विहिरीचे प्रमाण वाढलेत, बोरवेलचे प्रमाण वाढलेत, उपसा वाढलाय. आता आपल्याला भूगर्भातलं पाणी पातळी वाढवायची आहे. म्हणून बघा ना तुम्ही, 4 महिने इथून येणारं सगळं पाणी या शोषखड्ड्यातून जमिनीत चाललंय आणि माझी पाणी पातळी वाढायली. जे काही अतिवृष्टीमध्ये नुकसान होतंय, पाणी साचतं, ते याच्यातून चाललंय, माझ्या पिकाचा निचरा होतोय. आणि एका 24 तासामध्ये तुम्हाला मी लाईव्ह दाखवलेलं आहे आणि मी मुद्दाम होऊन जिओ टॅगिंगचे दोन्ही फोटो टाकतोय, कालचा आणि आजचा.
आणि परत तुम्हाला मला मुद्दा म्हणून दाखवायचंय की हे बघा तुम्ही, काल या शेतातून चालत असताना पेंड लागत होते, पेंड. आता म्हणजे आणखीन ऊन पडलं नाही, सूर्यदर्शन झालेलं नाहीये, पण तुम्ही पाहत असताल की 50% वापसा या जमिनीमध्ये झालेली आहे. हे तुम्ही पहा, की मी माती हातात घेऊन दाखवतोय. वर आकाशाकडे पण तुम्ही पाहू शकता की पूर्ण ढग आलेले आहेत, आणखीन सूर्यप्रकाश नाहीये. पण हे का झालं? त्या खड्ड्यातून या पाण्याचा निचरा झाला आणि पाण्याचा निचरा झाल्यामुळं जमीन ही आपोआप सुकू लागली आणि तिच्यामध्ये वापसा होऊ लागली. तर असे चार जलतारानं केलेले शेतकऱ्याच्या जीवनातले चमत्कारिक समृद्धतेचे बदल आज शेतकऱ्यांना जगवण्यासाठी, वाचवण्यासाठी ह्या नैसर्गिक संकटातून आणि त्याचबरोबर शेती व्यवसाय पाणीदार करून, बागायतदार करून तरुणांना शेतीमध्ये आकर्षित करण्यासाठी, कारण 12 महिने पाणी असेल तर एकही तरुण बेरोजगार राहणार नाही. शेतीमध्ये वडिलांसोबत काबाड कष्ट करल आणि तो आपली शेती चांगल्या पद्धतीने पिकून चांगले पैसे कमावल. म्हणून जलतारा हा एक मार्ग आहे. प्रत्येक एकरामध्ये 1 किंवा 2 शोषखड्डे करा, त्याला दगडानं भरा आणि परत उन्हाळ्यामध्ये त्या दगडांना मातीमधून जाऊन तो खड्डा जो बुजतो त्या दगडांना उन्हाळ्यामध्ये मे महिन्यात पूर्ण काढून घ्या, 2 दिवस वाळू द्या, खोरं टोपलं घेऊन खड्ड्यात उतरा, त्याची साफसफाई करा, त्याला 2 दिवस वाळू द्या आणि पुन्हा तेच दगडं टाका. म्हणजे कमी पैशामध्ये कमी वेळेमध्ये पूर्ण शेताचं जलसंधारण, पूर्ण गाव एकत्र आलं तर पूर्ण गावाचं जलसंधारण, म्हणजे एकरी एक खड्डा किंवा 2 खड्डे, गावाला 1000 एकर असेल तर 2000 खड्डे. या पद्धतीनं जर आपण हे नियोजन केलं तर शेतकऱ्यांचे दिवस जलतारा बदलवणार. हा आत्मविश्वास मी माझ्या तालुक्यातल्या 200 गावामध्ये करून दाखवला. 1,75,000 शोषखड्डे बनवलेत आणि आज लोक शेततळे मोडून एका विहिरीवर 25 एकरला बागायती करतायत 12 महिने. कधी तुम्हाला यायचं असेल जलताराचं संशोधन स्थळ पाहायला तर वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणी तुम्ही या शेतात येऊ शकता. प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्हाला इथं दिल्या जाईल. तुम्हाला तुमच्या गावामध्ये करायचं असेल तर माझ्याशी संपर्क करा, मी तुमच्या गावात येऊन कार्यशाळा घेईल, तुम्हाला मार्गदर्शन करल, प्रबोधन करल. कुणाला वाटलं की नाही आमच्या शेतात सर या आणि आम्हाला उतार काढून द्या, मार्गदर्शन करा, करून दाखवा, तरी माझी तयारी आहे. कारण माझं जीवन मी शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी समर्पित केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कालचा आणि आजचा या दोन्हींना एकत्र करून, कालच्या जिओ टॅगिंगचे फोटो आणि परिस्थिती आणि आजचे जिओ टॅगिंगचे फोटो आणि परिस्थिती आणि हे विवेचन तुमच्यासाठी सादर करत आहे. व्हिडिओ कसा वाटला निश्चित आपलं मत नोंदवा आणि आम्हाला प्रोत्साहन द्या. खूप खूप धन्यवाद. जय गुरुदेव. राम राम.